ज्ञानार्थहेतुतान् वन्दे यज्ञेशान् गुरुनायकान्. नमः श्रीशंकरानंद गुरुपादाम्बुजन्मने सविलासमहामोह ग्राहग्रासैककर्मणे सर्वतंत्र स्वतंत्राय सदात्माद्वैतवेदिने श्रीमते शंकरार्याय वेदान्तगुरवे नमः. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुम्.
ओम नमो
आद्या वेद प्रतिपाद्या स्वसंवेद्या आत्मरूपा.
जय जय श्री भगवानुवाच. असंशयं महाबाहो मनो दुर्निग्रहं चलम् अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येण च गृह्यते. असंयतात्मना योगो दुष्प्राप इति मे मतिः. वश्यात्मना तु यथा शक्यो वाप्तुम् उपायतः. भगवान काय सांगतात की अर्जुनानं सांगितलं ना असंशयम म्हणजे मनोदुर्निग्रहम जलम, तर भगवंत म्हणजे तू म्हणतो ते बरोबर आहे, मन हे अत्यंत चंचल आहे, ते वायूसारखं आहे, दुर्निग्रह आहे, सगळं खरं आहे. म्हणजे असंशयम महाबाहो मनोदुर्निग्रहम चलम, पण हे जरी खरं असलं तरी ते मन आपल्या ताब्यात घेता येतच नाही असं नाही. किती जरी खरं असलं हे मन चंचल वगैरे तरीसुद्धा ते कसे म्हणाले, अभ्यासेन तु कौन्तेय वैराग्येन जे गृह्यते. दोन हेतू दिले त्यांनी, एक अभ्यासाने त्याला आपल्या वश करता येतं आणि दुसरं वैराग्याने त्याला आपल्याला वश करता येतं. हे दोन गोष्टी सांगितल्या. जो असंयत आत्मा आहे, असंयत आत्मा म्हणजे ज्याला संयम करायची सवय नाही, कुठलाही संयम ज्याला जमत नाही, असा जो मनुष्य आहे त्याला हा योग दुष्प्राप्त, मिळण्यास कठीण, प्राप्त होण्यास कठीण. पण वश्यात्माना तू यतता शक्यो वाप्तुम उपायता, पण जर तो वश्यात्मा असेल, वश्यात्मा म्हणजे ज्यांना थोडं संयमाची सवय ज्याला लागलेली आहे आणि तो प्रयत्नशील जर असेल तर त्याला हा योग सहज साध्य होऊ शकतो, म्हणजे सहज त्याला योग साधता करता येतो. योग हा असा विषय आहे ना की योग हा सहजासहजी होत नाही, पण असाध्य नाही, कठीण मात्र. योगाच्या बाबतीमध्ये काय आहे की योग स्थिती जी आहे कठीण आहे पण असाध्य नाही. तेच भगवंतांनी सांगितलं की त्याला होऊ शकतो, पण त्याला दोन गोष्टी त्यांनी सांगितल्या, तो स्वतः वश्यात्मा असला पाहिजे आणि यतता म्हणजे यत्नशील असला पाहिजे, प्रयत्नशील असला पाहिजे. योगामध्ये प्रयत्नाची पण खूप गरज आहे आणि याची पण गरज आहे. तेच म्हणतात. तर मग कृष्ण
वश्यात्मा
वश्यात्मा म्हणजे ज्याचं आत्मा ज्यानं वश केलेला आहे. आत्मा शब्द तर तिथं मन असाच आहे, कारण आत्म्याला वश कसं करता येईल? जिथं जिथं वश्यात्मा महात्मा म्हणतात की नाही, तिथे महात्मा या शब्दाचा अर्थ काय?
मन मोठं हाच आत्मा नसतो ते मोठं, तेव्हा आत्मा शब्दाची लक्षणं करावी लागते त्या ह्याच्यावर, मनावर. तसं तव कृष्ण म्हणती साचची बोलत आहासी ती तेसीची यया मनाचा केले चपळची स्वभाव का. या मनाचा चपळपणा हा स्वभाव आहे, हे जे तू बोलतोस त्यात काही संशय नाही आहे, चूक नाही आहे, बरोबर आहे. परी वैराग्याची आधारे जरी लावले अभ्यासाची मोहरी तरी केतुने एका वसरी स्थिरावेल. जर वैराग्य आणि अभ्यास या दोघांचं जर सातत्य जर ठेवलं तर ते एक ना एक दिवस ते स्थिरावतं. ते मन वैराग्याचा आधार पाहिजे त्याला महत्त्वाचा, आणि वैराग्याचा आधार आणि अभ्यासाचा मोहर पाहिजे म्हणाले. अभ्यास म्हणजे सतत अभ्यास शब्दाचा अर्थ हा आहे पुन्हा पुन्हा करणे, पुन्हा पौनः पौन्यम सवय लावणे अभ्यास, त्याला म्हणतात अभ्यास करणे. कारण काय, मनाचं एक वैशिष्ट्य मात्र, मन लागत नाही तो पण लागत नाही एखाद्या गोष्टीकडे, पण ते जर एकदा लागलं ना तर ते तिथून सुटत नाही. हा मनाचा दुसरा एक स्वभाव आहे. म्हणजे त्याला चांगली गोष्ट द्या तुम्ही, वाईट गोष्ट द्या, काही द्या, ते लागत नाही तो पण लागत नाही, म्हणजे त्याला त्याचं दमन ते. पण एकदा त्याला आवड निर्माण झाली त्या चांगल्या किंवा वाईट कुठल्याही गोष्टीबद्दल, मग ते सुटत नाही त्याच्यापुढं. हे मनाचं वैशिष्ट्य. म्हणून मग तुम्ही त्याला योगाची जर आवड दिली तर ते योग त्याला करावा वाटतो. त्याला जर तुम्ही काय म्हणतात त्याला भोगाची आवड दिली, भोग करावा वाटतो. असे ते काजे या मनाचे एक निके जे हे देखील गुढीची या ठाया सोके, म्हणून हे अनुभव सुखची कवतिके दावीन जायचे. कारण मन हे चंचल आहे आणि चंचल असून ते स्थिर होतं, पण कसं स्थिर होतं म्हणाले त्याचा एक स्वभाव आहे. तेच मी म्हणलं त्याला मनाला गोडी लावली पाहिजे. मी जे आत्ता सांगितलं की मनाचा एक स्वभाव पण आहे, जसं चंचल्य हे स्वभाव आहे तुझा दुसरा त्याचा हाही स्वभाव आहे की त्याला गोडी लावणं आवश्यक आहे. आमच्या गुरुजींच्या भाषेमध्ये म्हणजे ते फार अवघड गोष्ट आहे, पण गुरुजींचं असं म्हणणं होतं की विद्यार्थी मठ्ठ नसतो म्हणायचे. फार अवघड विधान आहे त्यांचं, ते मला न पटलेलं विधान आहे, काय <laughs> कळलं का? ते म्हणायचे की शिक्षकात ती खास पाहिजे त्या पोराचं मन लागण्याची, म्हणजे पोरगा असं जर असेल तर ते अभ्यास करतं. हे पण एक काही अंशात खरं आहे, संपूर्ण अंशात खरं नाही, हे लक्षात ठेवा, कळलं का? त्याचं कारण असं की ज्याची बुद्धिमत्ता नसते ना त्याने किती प्रयत्न केले काही केले तर त्याची चमक नसते, असा माझा अनुभव आहे. त्यामुळे प्रयत्न करून तो आचार्य होईल, MA होईल, पास होईल, परीक्षा पास होईल, सगळं होईल, पण जी चमक असते की नाही हां, त्या टॅलेंटची चमक असते, ती चमक त्यात येत नाही. काही कोणी काही म्हणू, उगी ते काही म्हणलं तरी. पण ते आमच्या गुरुजींचं ते म्हणणं होतं, गोडी लागली पाहिजे. मी गुरुजींना नेहमी 2-3 वेळा भांडलेलो या विषयावर की तुम्ही म्हणता ते मला न पटणारं विधान आहे म्हणून. ते म्हणले इतके मुलं तयार झाले. म्हणजे तयार झाले म्हणजे काय झालं, ते अनेक लोक तयार जरी झाले तरी ती चमक आहे का? ती चमक नाही ना, तेच सांगायचं म्हणून सांगितलं की पण असू द्या, एवढं खरं आहे मात्र की मनाला जर गोडी लागली तर मनुष्य त्यासाठी वाटेल ते प्रयत्न करतो. हा मनाचा दुसरा स्वभाव पण आहे, चंचलपणा हा जसा एक त्याचा स्वभाव आहे, तसं त्याला गोडी लागली त्या मनाला तर ती पण गोडीचा पण स्वभाव, म्हणून तिथं तो चिकटून राहतो, स्थिर होतो, ते मन मग तिथं लागून राहतं म्हणाले. म्हणून हे म्हणतात का जे या मनाचे एक निके जेही देखली गोडीच्या ठाया सोके, गोडीच्या ठाया तिथं ते सोकतं, सोकतं म्हणजे काय, एका ठिकाणी स्थिर राहतं म्हणाले. म्हणून हे अनुभव सुख जी होते की दावीत जायचे, म्हणून ते अनुभव सुख दावू शकतं. जे अनुभूतीचं सुख आहे, अनुभूतीचं सुख म्हणजे ब्रह्मात्मा अनुभूतीचं सुख. ब्रह्मात्मा अनुभूती जी आहे ती पूर्णपणे स्वयंप्रकाश आहे, ती कशीही तिचं उत्तर देता येत नाही, दृष्टांत देता येत नाही. पण जी काही आहे मोठमोठ्या लोकांना अनुभूती जी आलेली तर ती प्राप्त करण्यासाठी त्यांनी सुद्धा हाच मार्ग केला ना. कोणी किती मोठा असला तरी त्यांच्याही मनाला स्थिरता येण्यासाठी वगैरे त्यांनाही अभ्यास करावा लागला, त्यांनाही आपल्यापेक्षा कमी करावा लागलेला असेल एवढाच, पण त्यांना सुद्धा अनेक जन्म करावा लागला असेल. बहुनाम जन्मना म्हणते ज्ञानवान माम प्रपद्यते, असा एक नियम आहे की पुष्कळ जन्माच्या शेवटी ज्ञानी मनुष्य किंवा योगी वगैरे येतो. म्हणजे अनेक म्हणजे ज्ञानोबारायांचं सुद्धा आहे आणि यांचं अनेकांचं आहे की खूप लोकांनी अनेक जन्म साधना केली, त्या अनेक जन्माच्या साधनेनंतरच त्यांना ते प्राप्त झालं. म्हणजे या जन्मात जरी आपल्याला वाटलं एखाद्या वेळेस की एकदम जन्मल्या जन्मल्या सिद्धी, किंवा जसं ते सखाराम महाराज होते ना लोणीचे, की ते त्यांना जन्मल्या जन्मल्या सिद्धी होती त्यांनी, पण ते मागच्या जन्माचंच असतं ते सगळं. म्हणजे मागच्या अनेक जन्म त्यांनी केले साधनेचं ते फळ असतं, एखाद्या जन्मात ते जास्त दिवस, म्हणजे त्यांना अनेक जन्म ते साधना करावीच लागते, कोणी असो. म्हणजे कोणी किती मोठा असला तरी हळूहळू साधना करत करत करतच त्याला ते जावं लागतं. तर मनालाही साधनेनं सवय लागू शकते म्हणाले. म्हणून त्याचे त्याला हे अनुभव सुख तो दावू शकतो, म्हणजे मन हे करू शकतं. म्हणजे याचा अर्थ बोलण्याचं संपूर्ण तात्पर्य काय आहे की मन हे चंचल असल्यामुळं योग असाध्य नाही आहे, पण दुस्साध्य आहे, एवढं खरं. म्हणजे कष्ट साध्य आहे, असाध्य नाही. अजिबातच मनानं योग साध्यच होत नाही असं काही नाही होतं. एरवी विरक्ती जयच नाही. आणि मन तिथंच मनाला दोन गोष्टी असल्या पाहिजेत. मनुष्य केव्हा एखादी गोष्ट करतो तर त्याच्यासाठी म्हणजे यांनी जे सांगितलेलं आहे नैयायिकांनी नियम, तो नियम अव्यभिचारित आहे. तो नियम असा आहे की माणसाला हे पटलं पाहिजे मी हे करू शकतो.
तरच माणूस प्रवृत्त होतो. म्हणजे त्याच्या मनाला पटलं पाहिजे मी हे करू शकतो एक, आणि दुसरं हे केलं तर माझं भलं होणार आहे. ह्या दोन गोष्टी तोपर्यंत त्याच्या मनात येत नाहीत का तोपर्यंत त्याचं मनच लागत नाही. काय करायचं असं जर वाटलं, ह्यानं काय माझं भलं होणार असं जर वाटलं तर माणूस त्याच्याकडे लागत नाही, त्या नादी लागत नाही. आणि एखादी गोष्टी भलं होणार आहे असं जरी वाटलं, माहीत असलं तरी आपण करू शकतो की नाही हे जर संशय असेल तरी मनुष्य त्या गोष्टीकडे लागत नाही. या दोन गोष्टी त्याला पाहिजे, त्याला लक्षात आलं पाहिजे की योग हा माझ्या कल्याणाकरता आहे, व्यायाम हा माझ्या कल्याणाकरता आहे, किंवा योग व्यायाम काय जे असेल अभ्यास, आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे मी हे करू शकतो. ह्या दोन गोष्टी ज्यावेळेस असतील त्यावेळेस तो मनुष्य लागतो. त्याला इष्ट साधनता ज्ञान म्हणतात. इष्ट साधनता ज्ञान एक पाहिजे, आणि दुसरं म्हणजे कृतीसाध्यता ज्ञान, म्हणजे मी करू शकतो. त्यांनी उदाहरण असं दिलं की जसं विषपान करणं शक्य आहे पण मनुष्य प्रवृत्त होत नाही, म्हणजे इष्ट साधनता ज्ञान नाही आहे. ते कृतीसाध्य जरी असलं तर ते माझं इष्ट आहे असं नाही. आणि एक चंद्र सगळ्यांना चांगला वाटतो, इष्ट साधनता ज्ञान आहे त्याचं, मला पाहिजे इष्ट आहे, पण ते आणता येत नाही ना, तिथं कृतीसाध्यता ज्ञान नाही. म्हणून या दोन्ही ठिकाणी माणूस लवकर प्रवृत्त होत नाही. हा आत्महत्येच्या वेळेस जो प्रवृत्त होतो ते त्यावेळेस त्याला ते बरं वाटतं, त्याला वाटतं की हेच माझं आता इष्ट आहे. आत्महत्येच्या वेळेस विषपानात का प्रवृत्त होतो मनुष्य? की त्याला असं लक्षात येतं की हे जे सगळे दुःख आहेत या दुःखातून मला जर सुटायचं तर त्यापुढे हे दुःख कमी आहे, विष पिल्याचं दुःख कमी आहे, म्हणून तो प्रवृत्त होतो. म्हणजे त्याला तिथं सुद्धा तो विषपानासारख्या अवघड विषयामध्ये म्हणजे जे अनिष्ट करणारे आहे त्याच्यात का प्रवृत्त होतो, तर त्याला भ्रमानं का होईना हे इष्ट साधनता ज्ञान झालेलं असतं. म्हणून आत्महत्या करणारे माणसं त्यामुळेच करतात, सुटून जाऊ एकदाच अशाच हिशोबाने जातं ना, म्हणजे त्यांचं ते प्रवृत्त आहे. म्हणून हे लक्षात ठेवा. दोन तीन नियम नैयायिकांनी सांगितलेले फार फार महत्वाचे. एक, मनुष्य एकदा इष्ट एकदा प्राप्त कळलं आणि करता येणं झालं की मग त्याच्यामध्ये येणाऱ्या बाकीच्या सगळ्या लहान सहान गोष्टी सुद्धा तो स्वीकारतो. मग त्याचं दुःख असलं तरी स्वीकारतो, किती कष्ट असलं तरी स्वीकारतो. म्हणून इष्टता ज्ञान झालं, एकदा इष्ट साधनता ज्ञान झालं, कृती साध्यता ज्ञान झालं की त्याच्यानंतर अजून एक महत्वाचं की त्या इष्टत्व व्याप्य ज्या गोष्टी असतात त्यासुद्धा गोष्टी तो स्वीकारतो. म्हणजे उदाहरण जर द्यायचं तर झालं तर आता हे क्रिकेट वगैरे खेळणारे लोक आहेत की नाही, ते असे उड्या मारून झेलतात बघा चेंडू, ते कुठे ते पडतात, त्यांच्या हाताला लागतं वगैरे, कारण त्यांना इष्ट काय असतं, जिंकणं इष्ट असतं. मग त्यासाठी ते पडावं लागलं, गुडघे फुटले, डोकं फुटलं, हात फुटला तरी सध्या ते चेंडू झेलणं आवश्यक आहे म्हणून ते करतात की नाही. म्हणजे इष्टत्व व्याप्य जे दुःख आहे, म्हणजे इष्ट काय जीव विजय, त्या विजय प्राप्त होण्यासाठी लागणारे हे सगळं दुःख सहन करतात ते. पळावं लागतं खूप, किती पळावं लागतं त्यांना, पळतात ते सगळं करतात. किंवा आपलं रोजचं उदाहरण द्यायचं म्हणजे तृप्ती भोजन करायचं तर त्यासाठी जेवण करावं लागतं की नाही, स्वयंपाक करावा लागतो की नाही, स्वयंपाकाचं कष्ट आहेतच की नाही. म्हणजे स्वयंपाकाचं कष्ट म्हणजे ते धान्य आणा, हे करा, हे सगळे कष्ट आपण त्याच्यासाठीच करतो की, पैसे कमवा अमुक वगैरे हे सगळं करतो का यासाठी, त्यासाठीच करतो. म्हणजे काय झालं, तृप्ती पाहिजे आपल्याला, कशाची, भोजनाची तृप्ती पाहिजे, त्यासाठी हे सगळे कष्ट करतो. म्हणजे मनुष्य काय करतो हे लक्षात ठेवा. माणसाला एकदा तीन ह्या दोन तीन गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. नैयायिकांनी जरी सांगितल्या असल्या तरी त्या सगळीकडे लागू पडतात. एक, त्याला असं वाटलं पाहिजे की हे मी करू शकतो. दुसरं, त्याला असं वाटलं पाहिजे हे माझं इष्ट आहे. मग हे दोन गोष्टी आल्या. तिसरं, मग इष्टामध्ये येणारे अडथळे मग तो किती असले ते तो दूर करतो आणि ते स्वीकारतो. हे मनाचा स्वभावच आहे, हे लक्षात घ्या. तर मनाला हेच तुम्ही सांगितलं पाहिजे, योग तुझ्यासाठी योग्य आहे. मग मन योगासाठी लागेल मागे, योगासाठी तेच सांगतात. एरवी विरक्ती जयासी नाही, जे अभ्यासी निर्गती काही, तर या नाकळे आम्हीही न म्हणू काही. आम्ही पण म्हणाले, म्हणजे जो आम्ही योगाची एवढी स्तुती करणारी माणसं आहोत, पण आम्ही पण तुम्हाला ते तुला म्हणतोय की जर एखाद्याजवळ जर अभ्यासच नसेल, अभ्यास करण्याची ती तयारीच नसेल आणि त्याला वैराग्य नसेल, कारण योगामध्ये वैराग्य लागतं ना, कारण ते काही वाटेल ते खाता येत नाही. योग जर करायचं ठरलं तर ते खाण्यापिण्यावर, उठण्या बसण्यावर सगळ्यावर तुमचे नियम लागतात. आणि हे त्याच माणसाला शक्य आहे ज्याला थोडं तरी वैराग्य. थोडंसुद्धा वैराग्य नसेल तर तो माणूस पथ्यसुद्धा पाळत नाही. म्हणजे काही जरी झालं तरी, आहे की नाही. डॉक्टर लोक ज्यावेळेला सांगतात की तुम्ही पथ्य पाळा, आमचे एक जण होते ना, आयुष्यभर पथ्य पाळलं नाही त्यांनी, मरताना सुद्धा एवढं घोटभर चहा घेऊनच मेले. तो एक घोट पिला आणि दुसरा घोट तसाच तोंडात ठेवून गेले. डायलिसिस करावं लागत होतं त्यांना, डायलिसिस करावं लागत. ज्या दिवशी जर डायलिसिसला काय की ते खूप पथ्य आहे ना, हे करायचं नाही, ते खायचं नाही, ते खायचं नाही, अमुक नाही. पण यांना दररोज तळलेले भजे लागायचे,
गोड जास्त
गोड लागायचं, तळलेले भजे खायचे. शेवटी त्या घरच्यांनी ठरवलं की जाऊ द्या आता, याची बिचारीची इच्छाच आहे का वासनाच आहे, ती तरी आपण पूर्ण करूया असं म्हणून घरचे करून द्यायचे. तर ते सांगतो का मरताना सुद्धा शेवटच्या क्षणी सुद्धा एवढा एवढा चहा पिला त्यांनी, कळलं का, एक चहा गोड तसाच ठेवला. अशा माणसाला योग शक्य नाही, हे लक्षात ठेवा. म्हणजे वैराग्यच नाही ना की एखाद्या गोष्टीसाठी काही गोष्ट आपल्याला त्याग करा. वैराग्यामध्ये काय आहे की विरक्त म्हणजे तिथं थोडंसं थोडी तरी प्रेमबुद्धी कमी पाहिजे त्या गोष्टीबद्दल, विरक्ती असली पाहिजे ना. खूप प्रेम असले की असं होतं, म्हणून त्यांनी सांगितलं. पण म्हणून त्या माणसाला शक्य नाही योग ते, आणि हे शक्य नाही आम्ही पण माणूस म्हणाले. भगवंत सुद्धा म्हणतो की ज्याला अभ्यासाची सवय नाहीये आणि विरक्ती ज्याला नाही अशा माणसाला तया नाकळे हे आम्हीही न म्हणू काही, आम्ही सुद्धा त्याच्याबद्दल काय म्हणणार नाही की त्याला होणारच नाही, पण ज्याला आहे त्याला ते सहज शक्य म्हणाले. परी यमनियांच्या वाटा न वंचिजे, काही वैरागीचे जे न करजे, केवळ विषय जरी टाकीचे बुडी देऊनी. पण आपल्याला शक्य नाहीये, म्हणून यमनियमाच्या वाटात चोखाळायच्या नाहीत हे पण बरोबर नाही ना. यमनियम कशासाठी? यमान सेवेत सततम तथैव नियमानपी. यमनियम जे सांगितलेले आहेत आपल्याला ते खरोखरच एक उदात्त हेतून सांगितलेले आहेत आपल्याला. काय ब्रह्मचर्य, अपरिग्रह, अस्तेय, या केवढी मोठी अस्तेय म्हणजे केवढी मोठी संकल्पना आहे की चोरी करायची नाही. तर चोरी करायची नाही तर केवढी चोरी, अत्यंत बारीक आहे गोष्ट की निव्वळ दुसऱ्याचं फूलसुद्धा आणायचं नाही, इतकं त्या चोरीचा विचार आहे. किंवा त्या याच्या शंख आणि लिखिताची गोष्ट आहे ना महाभारतामध्ये, तर शंख आणि लिखित दोघं भाऊ असतात. त्या एका भावाकडे दुसरा भाऊ जातो 6 महिने, त्यांची वाटणी झालेली असते, हे एवढं शेत तुझं, एवढं शेत माझं वगैरे सगळं झालेलं असतं. आणि मग एक 6 महिन्यात तो भाऊ भेटायला जातो, शंख काहीतरी लिखिताकडे जातो, काही लिखित शंखाकडे जातो, काहीतरी मागे पुढं होईल ते, एक जण कुठं तरी कोणाकडे ते जातो. तो भाऊ घरात नसतो म्हणून तो भाऊ येण्याची वाट पाहण्यासाठी पाहत असताना त्या भावानं जी बाग निर्माण केलेली आहे त्या बागेमध्ये तो मग फिरतो. तर बागेत एक सुंदर असं आंब्याचं फळ लागलेलं असतं, त्याला वाटतं आपण घेऊन खाऊ, तोडतो, तो खातो. आणि नंतर त्याच्या लक्षात येतं की आपण ही बाग आपली नसताना आपण न विचारता खाल्ली, आपल्या भावाचं असलं म्हणून काय झालं, आता अधिकार नाही ना आपला, म्हणजे चोरी झाली की नाही. तर तो शंख म्हणतो का त्या भावाला, भाऊ आल्यानंतर म्हणतो की तू मला शिक्षा दे, माझ्याकडून अशी अशी चोरी झाली, काहीतरी शिक्षा कर, म्हणजे माझं मी या पापातून मुक्त होईल. तो म्हणतो तू माझा भाऊच आहेस, मला न विचारलं तर काय एवढं काय असं होणार आहे एवढं फार, मला काही तुला शिक्षा द्यायची नाही आणि मला काही तो अपराध असा झाला असं मला वाटतच नाही. पण तो म्हणतो नाही ना, अस्तेयामध्ये हे सगळं आहे ना, त्यामुळे अपराध झालेला, मी तुला न विचारता हे घेतलं म्हणजे अपराध झाला. तो म्हणतो मला काही शिक्षा तुला द्यायची नाही. मग शेवटी हा त्याच्यावर नाराज होऊन हा राजाकडे जातो, राजाला म्हणतो मला शिक्षा द्या म्हणून. तर राजा त्या ह्याला बोलवून घेतो त्या भावाला, मग तुझं म्हणणं काय, तुझ्या बागेतला आंबा घेतला तर तुझं म्हणणं काय, तुला मला काहीच म्हणणं नाही. तो म्हणतो हा काही चोरीचा विषय होऊ शकत नाही, त्याला चोरी वाटत नाही सामान्यपणे, पण राजा म्हणून राजा काही देऊ शकत नाही. राजा म्हणतो अरे ज्याचा तू अपराध केलास तो म्हणतच नाही तो अपराध केलास म्हणून, मग मी कशी तुला शिक्षा देऊ. राजाला सुद्धा एक नियम आहे की राजानं अदंड्याला जर दंड दिला तर राजाचं ते जागरण होतं. दंड म्हणजे दंड नसलेल्या व्यक्तीला जर दंड दिला, दंड्य जर तो नसेल आणि उगीच दिली तर करतात, दोन्ही पक्ष पाहावे लागतात. तेव्हा मी नाही करू शकत, म्हणजे कायद्याच्या दृष्टीने तर मी तुला काही करू शकत नाही. तर शंखानं त्याच्यानंतर तो आपला हात तोडला असं म्हणतात, महाभारतामध्ये कथा आहे.
अरे बाप.
का तर या हातानं, ज्या हातानं ते फळ तोडलं तो हात तोडून टाकला.
तीच पुढं दादाजी कोंडदेवांनी तो हात वापरला नाही अशी एक कथा पुढं आहे बघा, दादा आपल्या शिवाजी महाराजांच्या वगैरे. तर हे काय आहे, हे जे अत्यंत उन्नत ध्येय आहे हे अस्तेयमध्ये, हे यमनियम जे यमनियम सांगितले काही आधी, तर इतकी बारीकता आहे. म्हणजे काय म्हणतात, मनशुद्धीसाठी आवश्यक असणाऱ्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत. तुमचं अंतःकरण शुद्ध होण्यासाठी हे 16 ओळं जे आहे ना ते त्यातूनच आलं शुचिता. पण त्यात म्हणून पण म्हणजे म्हणू 16 ओळं अमुक खाऊ नका, तमुक खाऊ नका, हे लागले खाऊ नका, ते लागले खाऊ नका, असं खूप सांगतो. म्हणजे हे सांगून तो एक फार महत्त्वाचं वाक्य सांगतो, ते फार महत्त्वाचं, लोक नेमकं ते विसरतात. यो अर्थे शुची शुची असं त्याला म्हटलं. हे सगळे नियम ठीक आहेत, हे सगळे नियम 20-25%. मुख्य नियम जो आहे तो अर्थशुचिता. पैसा तुम्ही कसा मिळवता, लुबाडून मिळवता का कसा मिळवता, त्याच्या मिळवण्यापाठीमागे तुमचं हे कशी स्थिती, कोणाकडून मिळवता पुन्हा, म्हणजे अयोग्य व्यक्तीचा जर पैसा तुमच्याकडे येत असेल तरी सुद्धा तुम्ही शुची नाही, भलेही तुम्ही प्रामाणिकपणे मिळवलं असेल, पण ती व्यक्ती जर चुकीची असेल, तो जर चुकीचा पैसा मिळवत असेल तर. आता हे म्युच्युअल फंड सगळं झाले की नाही, हे आत्ता फार विचार करण्यासारखी स्थिती आहे. लोक म्युच्युअल मध्ये पैसे टाकतात आहे की नाही, पण कित्येक म्युच्युअल फंड्स हे जर गायीचं कत्तलखाना चालवण्यावर जर चालत असेल त्यांचं त्या गोमांसासाठी वगैरे, तर तुमचा पैसा गोमांसाला गेला की नाही, आणि त्या गोमांसाला लागला असलेल्या पैशाचं वरचं व्याज तुम्हाला आलं, म्हणजे हा पैसा कुठून येतो हेही विचार नाही. इथिक्स इतकी असते, याची बारीकता आहे. असते म्हणजे चोरी असू नये, म्हणजे किती चोरी असू नये. आजच्या काळात कदाचित हे म्हणणं आपलं काय म्हणतात त्याला कालबाह्य किंवा मूर्खाचं ठरू शकतं, पण असते म्हणजे हे इतकं असते. म्हणजे ते कस्तुरे दादा होते की नाही, त्यांच्यामध्ये हा तर गुण इतका लपलेला होता, म्हणजे ते जर त्या सुताराकडे जाऊन जर लाकडं आणले, पूर्वी लाकडं आणावं लागायचं ना चुलाला, तर ते लाकडं आणले आणि ते लाकडं आणताना एकदा ते गाडी म्हणजे सायकल घेऊन गेले आणि ते लक्षातच नाही लाकडं बांधायला दोरी लागते, मग त्याने त्या सुताराकडून दोरी घेतली त्याची आणि घरी आले, लाकडं टाकले, पुन्हा वापस गेले. कशासाठी? ते दोरी द्यायला, <laughs> कारण ती त्याची दोरी आहे, आपली नाही आहे. ती दोरी त्यानं फक्त आपल्या ते लाकडं बांधण्यासाठी दिली होती. म्हणजे इतका बारीक विचार करतात, म्हणजे खरं म्हणजे आणि हे इतका बारीक विचार म्हणजे हा अस्तेचा खरा बारीक विचार आहे. ही एवढ्या बारीक गोष्टीत तुम्ही सावध राहिलं पाहिजे. यमनियमांची वाट चोखाळायची म्हणजे काय ते हे पाहिलं पाहिजे. टेंबे स्वामींना एका भक्तांना हे केलं होतं, प्रार्थना केली होती की तुमची सिद्धी वापरून मला एखादी नोकरी द्या म्हणून. तुला मी देणार नाही, करणार नाही. म्हणजे का, तर काय त्याचं सांगतो कारण की सहज ज्या माणसाला मिळणार आहे त्याच्यावर अन्याय होतो ना.
सिद्धी न वापरता ज्याचा तो न्याय्य अधिकार आहे त्याला ती जी मिळणार, ज्याचा त्या नशिबात प्रारब्धामध्ये ही नोकरी आहे. समजा दोन माणसांनी हे केला, अर्ज केला, ज्याच्या प्रारब्धात असेल ते काही जे प्रोसिजर असेल त्यानुसार परीक्षा दिली आणि त्यात तो जर उतरला असेल तर सिद्धीचा वापर करून याच्याबद्दल आकर्षण निर्माण करून त्याला नोकरीला घ्यायला लावलं तर काय झालं, त्याच्यावर अन्याय झाला की नाही एक प्रकारे. म्हणजे जसं हे काही वेळा खेळाडू नाही का ते उत्तेजक पेय पिऊन पळतात, जास्त जोरात पळतात, ते जसं अन्यायकारक आहे तसं सिद्धी वापरणे अन्यायकारकच आहे ना. कळलं का? तत्वता एकच आहे, हे लक्षात घ्या तुम्ही, तत्वता एकच आहे, आपल्याला लक्षात येत नाहीये. म्हणून टेंबे स्वामी म्हणले तुला नोकरी लागेल, दुसरी लागेल, ही लागणार नाही तुला, त्या भक्ताला म्हणले. पण सिद्धीचा वापरू नये, तू परमात्म्याला प्रार्थना कर, परमात्मा जे करेल ते करेल, मी माझा वापर कुठेही करणार नाही. आयुष्यात सिद्धीचा वापर टेंबे स्वामींनी पूर्ण आयुष्यात 2 वेळा फक्त केलाय, पूर्ण आयुष्यामध्ये 2 वेळा. आणि ते केव्हा 2 वेळा केलाय तर एकदा एका ठिकाणी जायचं होतं तर ते खूप लांब होते म्हणून ते एकदा आकाशगमनानं आले, आणि त्याच्यानंतर एकदा त्यांचा जो चातुर्मास होता तो ह्याच्यात होता, हिमालयामध्ये त्यांनी केला होता तो चातुर्मास. हिमालयातला जो चातुर्मास आहे त्यात थंडी खूप पडली होती की आता आजची स्थिती होती की आता अग्नी जर निर्माण नाही केला तर काही खरं नाही, आणि लाकडाला तर शिवायचं नाही, संन्याशाला अग्नी शिवू नये ना, म्हणून त्यांनी योगानं आपलं शरीर उष्ण केलं होतं. हे 2 वेळा फक्त त्यांनी स्वतः लिहून ठेवले की मी 2 वेळा फक्त वापर केलेला सिद्धीचा, बाकी कधीही सिद्धीचा वापर केलेला नाही. का असते <laughs> इतकं बारीक आहे ते असते, म्हणजे आपल्याला वाटतंय की म्हणजे जीवनाच्या केवढी उदात्त उन्नत कल्पना आहे, ह्या कल्पना जर तुम्ही नाही शिवल्या तर परमार्थ नाही होऊ शकत. म्हणून ते प्रपंच धड पाहिजे म्हणतात की नाही, समर्थ रामदास स्वामी काय म्हणतात, प्रपंच ज्याचा यहच धड नाही त्याचं परत्र पुससी काय म्हणतात की नाही, त्याचं कारणच ते. हे म्हणजे व्यवहारात तुम्ही अगदी पक्केपणानं काम केलं पाहिजे. 2 रुपये 5 पैसे का असो, 2 रुपये एखादी दोरी का असणार, ती दोरी मला त्यानं दिलेली नाही ना तर ती नेऊनच दिली पाहिजे, तर ते खरं पक्क. म्हणून म्हणाले परी यमनियाच्या वाटानं याची जे म्हणजे आपल्याला शक्य होत नाही, म्हणजे फारच मन अवघड आहे म्हणून यमनियमाच्या वाटालाच न जाणं हे पण हितावह नाही आहे. यमनियम हळूहळू हळू आपल्या मनाला लावले पाहिजे. अवधूत चिंतन
श्री गुरुदेव दत्त श्री.